नमस्कार, Lok Samachar 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईतून एक अत्यंत हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. प्रेमप्रकरणातून झालेल्या एका क्षुल्लक वादाने दोघांचा जीव धोक्यात आणला आहे. ही धक्कादायक घटना घडली मंगळवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास. माहीमच्या खाडीत एका ट्रान्सजेंडर व्यक्तीने आणि तिच्या 20 वर्षीय प्रियकराने उडी मारली आहे. या दोघांची नावे आहेत झारा ट्रान्सजेंडर आणि कलंदर अल्ताफ खान. पोलिसांच्या माहितीनुसार या दोघांमध्ये मोबाईलमधील फोटो आणि मेसेजवरून कडाक्याचा वाद झाला होता. हा वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात झाराने पहिल्यांदा खाडीत उडी मारली आणि तिला वाचवण्यासाठी प्रियकर अल्ताफनेही कोणताही विचार न करता तात्काळ पाण्यात झेप घेतली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र उडी मारल्यापासून हे दोघेही बेपत्ता आहेत. सध्या बचाव पथकाकडून त्यांचा कसून शोध सुरू आहे. एका क्षणाच्या वादाने दोन जीव धोक्यात आणले आहेत. बचाव पथकाला या दोघांना शोधण्यात यश येते की नाही याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा Lok Samachar 24 तास. धन्यवाद.